सांगा, काय काय वाटतंय तुम्हाला आज पदयात्रा चालू आहे, लोक आले?
ह्या पदयात्रेमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आलेले आहेत. मोठ्या मालकांनी जी सुरुवात केलेली आहे, सर्व जाती धर्माला एकत्र करून अ, स- सं- संघ चालण्याची ती परंपरा आजपर्यंत कायम आहे. मी एक मागासवर्गीय आहे, मला सुद्धा परिचारक कुटुंबियांनी नगरसेवकाची अ, स- संधी दिली, ती मी निवडून आलो, जनतेचं काम केलं आणि अजून पण करत आहे, इथून पुढे पण करत राहणार. परिचारक कुटुंबावर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते काम करत्यात, करत राहतील आणि करणार.
कुठं तर असं म्हटलं जातंय की भाजप आणि संघाच्या विरोधामध्ये जाणारा दलित आणि मुस्लिम समाज आहे आणि सरासरी मुस्लिम आणि दलित संघ आणि भाजपपासून भरपूर अंतरावरती आहे असं म्हटलं जातंय. आणि बिहार नंतर बिहारमध्ये देखील सर्वात जास्त मुस्लिम त्या ठिकाणी देखील सत्ता आलेली आहे आणि या ठिकाणी पंढरपूरमध्ये देखील दलित आणि मुस्लिम जास्त प्रमाणामध्ये आहे. तर काय काय म्हणणं काय तुमच्या याच्यावरती?
तसं काय नाही, दलित मुस्लिम ही पूर्ण भाजप संघ आहे. या रॅलीमध्ये बघा सर्वात जास्त मुस्लिम आहे, सर्वात जास्त दलित आहे. आणि आतापर्यंत म्हटलं जातंय की अं, भाजप ही संविधानाची पायमल्लीन करते, तसं काही नाही. आतापर्यंत काँग्रेस असेल, त्यांचे मित्र पक्ष असेल, त्यांनी जास्तीत जास्त दुरुस्ती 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 म्हणून अं, संविधानात बराच काही बदल केलेला आहे. आणि इथून पुढे भाजपवर आमचा पूर्ण विश्वास आहे, ते तसं काही करणार नाही, ती पायमल्लीन करणार नाही ते. आणि दलित मुस्लिमांची शंभर टक्के भाजपला मत पडतील ही मी गॅरंटी देतो आणि ग्वाही देतो.
तर भाजपमध्ये सातत्यानं कायम दलित संघटना असतील किंवा ह्या संघाच्या आणि भाजपच्या विरोधामध्ये कुठेतरी दलित आणि मुस्लिम होता, परंतु आता कुठेतरी असं म्हटलं जातंय की दलित आणि मुस्लिम या भाजप सरकारच्या पक्षामध्ये आहे आणि जे बीजेपी आहे ते बीजेपीला ते दोन जो समाज आहे किंवा दोन जे विचारधारा आहे ते भाजपच्या विरोधामध्ये होते, परंतु आता कुठेतरी ते एकत्रित येऊन त्यांच्या बरोबरीनं चालण्याचा त्यांचा मानस आहे यातून दिसतंय आपल्याला. तर काय वाटतंय तुम्हाला आज या? ठीक आहे, नुसतं ऐकून येतं, ठीक आहे, काय विषय नाही. तर तशा पद्धतीने तुम्ही बघू शकता पुढं. हा ओके, हा फोन चला, माझा लाईव्ह चालू आहे.
पुरावा फोटो त्यांचे नारळ फोडलेला.
चला ठीक आहे, घ्या इकडे माग चला, या बघा तर हा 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 काय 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 विषय काय नेमका?
तिथं तुम्हाला जागा नेऊन दाखवतो. ए किरण इकडे, किरणला माहिती आहे, आमच्या मेंबरला माहिती हो.
बरोबर नाही तुम्हाला काय काय बोला ना, बोला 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 प्रश्न विचारा.
बोला बोला भाया बोला.
हा, बोला ना.
हे दलित मुस्लिमचं जी तुम्ही ही केलेलं आहे काही नाही. प्रशांत मालकाच्या माग मोठ्या ताकदीनं दलित समाज बी आहे आणि मुस्लिम समाज बी आहे. हे विरोधकांनी फक्त अफवा उठवलेला आहे आणि अफवेचा बार पुसका असतो कायम, ही लक्षात ठेवा.
नाही, इथं बऱ्याच वर्षापासून जसा संघाची निर्मिती झाली आणि भाजपची निर्मिती झाली तेव्हापासून दलित आणि मुस्लिम कुठंतरी विरोध विरोध दिशेला होते आणि विचारधारा पण विरोध आहे, परंतु इथं पंढरपूरमध्ये दलित आणि मुस्लिम तेवढ्याच बहुसंख्येमध्ये आहे. तर आज प्रशांत मालकाच्या या जे काय प्रशांत मालकाच्या ह्याच्या खालीची सगळी रॅली या नियोजन केलेलं आहे किंवा ही काय पॅनल उभा केलेला आहे, तर त्याच्या अनुषंगाने दलित आणि मुस्लिम पूर्ण एके एकेच आहे काय?
आता ही राजकारण ही नगरपा नगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि गल्लीत खेळत असताना दलिताचा बी मुलगा असतो, मुस्लिमाचा बी मुलगा असतो आणि सर्व सर्वांचंच असते. ही गल्लीचं राजकारण आहे. ह्याच्यामुळं सगळीजण प्रशांत मालकाच्या माग मोठ्या संख्येनं मोठ्या विश्वासानं माग आहेत. ही सगळी अफवा आहे, सगळी उठवलेली का द- दलित विरोधी आहे तर मुस्लिम विरोधी आहे, काय सुद्धा नाही. प्रशांत मालक तुम्ही आगे बढो, हम तुम्हारे साथ है. मी सुद्धा एक दलितच बांधव आहे, मी सुद्धा या रॅलीमध्ये आहे. आता ह्याच्यावरनं तुम्ही ठरवा.
तर अशा पद्धतीनं काय आहे की प्रशांत परिचारकच्या जे काही संबंधातील लोक आहेत आणि या ठिकाणी दलित मुस्लिम देखील ह्या रॅलीमध्ये आहेत. आणि आता आपण सध्या या आंबेडकर नगरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सर्व लोक या रॅलीमध्ये आलेले आहेत.